सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यामधील मौजे सोहाळे येथे अकरा मायनर ते अंकुश जगताप शेतापर्यंत कॅनलपट्टीचे मुरुमीकरण आजतागायत करण्यात आले नव्हते. यामुळे विद्यार्थी, शेतकरी, ग्रामस्थांना ये जा करण्याकरिता अडचणी निर्माण होत होती. यामुळे ग्रामस्थांनी सदरचे काम खासदार प्रणिती शिंदे यांना भेटून निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यानुसार खासदार प्रणिती शिंदे यांनी माननीय अधीक्षक अभियंता, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूर यांना याबाबत सूचना दिल्या होत्या. खासदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे मौजे सोहाळे येथे अकरा मायनर ते अंकुश जगताप शेतापर्यंत कॅनलपट्टीचे मुरुमीकरण करणे या कामास सुरुवात झालेली आहे. तसेच कॅनलमधील गाळ काढण्याचे काम लवकरच होईल असे आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिले. याबद्दल गावातील ग्रामस्थांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे आभार मानले आहेत. पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी प्रकाश इंगोले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.